बाबू ढोले, पाहू नको प्रेमात पडशी. बाबू ढोले, पाहू नको प्रेमात पडशी. बाबू ढोले यांच्या दिला देवा, एका हातान दिला बाबू ढोले, त्यांका आपल्या 10 हातान दिले बाबा स्वामी समर्थ. हा? या गेला खडे का आवाज सगळं फिरलं. एका झोपलेला का जागे करून काय विचारतलं? ए रामग्या, खंय गेला? ए कृष्णा.
अगं प्रिये.
हा, कोण काय तुझा?
प्रिये, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं.
ते वाटेर बसून करायचं नसतं, प्रेम करतो.
अगं तुझ्या नेत्रात ना.
कोणत्या नेत्रात काय बघतो?
अगं तुझ्या नेत्रात मला सारं विश्व दिसतंय.
ह्याच्या नेसनात इसवण दिसता. किडा पडला ह्यांच्या आपले. अरे माझा चेडू दिसता काय बघ, नेसनात इसवण बघू नको. काय काय
अगं निसर्गाला रंग हवा असतो.
हा?
फुलांना सुगंध हवा असतो.
सुगंध होय तर माझ्या पाठी ये.
त्याला देखील प्रेमाचा गंध हवा असतो. पण काय ग?
काय?
तुझ्या गृहात कोण कोण वास करतो?
हा? किडा मारा, कोणत्या गोवात कोण वास काढतो? हे वास काढून किडा.
माझ्या घरात ना माझं एकलो म्हातारा बापूसच रावता.
हा?
पण यत्कदाचित त्यांनी जर का या लग्नाला संमती दिली नाही तर?
म्हातारो.
माझ्या बापाशी मोठा काय हा?
म्हणजे?
माझ्या बापाशी जर माझ्या लग्नाला
त्याच्या बापाशी मोठा नाही ना ना.
तर मी माझ्या पळान घेतलं.
बरं, या पळान हा आवाज ओळखीतो वाटता. या बापाची.
ए, सांग.
काय? काय मारी?
ए, मान मारी.
काय मारी?
सांग काय करू?
हा?
सांग काय करू सांग.
आता माझी तोडा.
काय?
मान.
म्हातारी हो.
काय म्हातारी?
काय? ए! दोन व्यक्तींचं प्रेम जर का तिसऱ्यांना सोडून बसलं तर पाहणाऱ्याचे डोळे फुटतात.
अरे वाटेर बसून गेल्यानंतर डोळे काय झाकून गेलो?
थेरड्या.
दोघांनी मारा.
काय?
हा?
काय?
बॉम्ब मारा, बॉम्ब मारा.
ए!
काय?
ए!
काय?
मारणार म्हणजे मारणार.
नको नको.
कशाला?
मारू नको.
कशाला? काय म्हातारा?
नको नको रे.
ए!
नको मारू.
याला मारणार.
नको.